श्री स्वामी समर्थ श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा श्री गणेशाय नमहा राजा, गुरु तुची माझा तिरी कृष्णातिवास ओझा सु सुभक्त तेथे कीती आनंदा ते स्वर्गी पाहती विनोदा ऐसा श्री ध्यात जाता भक्त नामांकित अतिश्रमला चालत राहिला एका वृक्षातळी क्षण एकनिद्रिस्त मणि श्रीगुरुचिन्तित कृपानिधि अनन्त दिशे परियेसा रूप रूपदिशे सुषुप्तित जटाधारी भस्माङ्कित व्याघ्रचर्म परिधानीत कासे पीताम्बररेखा ये मुनियोगेश्वरुजवळि भस्मलाविले कपाळी अश्वासुनीतया वेळि अभयकर देतसे इतुके देखो नि सुषुप्तित चेतन झाला नामांकित चारी दिशा अवलोकित विस्मय करी तये वेळी मूर्ती देखिली सुषुप्तित ते ध्यातसे मनात पुढे निघाला मार्ग क्रमित प्रत्यक्ष देखे तैसाची देखोनी या योगी शाते करिता झाला दंडवत कृपा भाकी करुणावंत तारी तारी म्हणतसे कृपेने भक्ताला गुणी येणे झाले कोठोनी तुमचे नाव कवण मुनी कवणस्थानी वासतुम्हा सिद्धमणे आपण योगी भूमी स्वर्गी प्रसिद्ध आमुचा गुरु जगी नरसिंह सरस्वती विख्यात त्यांचे स्थान गणगापूर अमरजा संगम भीमातीर त्रैमूर्तीचा अवतार नरसिंह सरस्वती ब्रीद ख्याती सांगतसे सिद्धयती वंशोवंशी करीतो भक्ती कष्ट अम्हा केवी पाहि तू तारक अम्मासी म्हणून भेटलासी संहार करुणी संशयासी निरोपावे स्वामिया सिद्धमणे ते वेळी ऐक शिष्या स्तोम मुई गुरुकृपाक्ष गुरुकृपायसी दैन्य दिसे कैचे त्यासी समस्तदेव त्यासी वश्य कळ काळासी जिंकेनर त्रयमूर्ती श्री गुरु म्हणून जाणीजे निर्धारु देऊ शकेल अखिलवरू एका भावे भजावे एकादे समयी श्रीहरि अथवा कोपे त्रिपुरारी गुरु गुरुनिर्धारी आपुले भक्तजनांसि ऐसे ऐ नाम करणी लागे सिद्धाची आचरणी विन्वितसे करजोडोनि भक्तिभावे करोनिया स्वामी ऐसे निरूपित संदेह होतो माझे केवी झाले त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वर आणि कतुम्भी निरूपिलेति विष्णु रुद्र जरी कोपती राखो शके गुरु निश्चिती गुरु कोपल्या न राखे कोणी हा बोल असे कवणाचा कवण शास्त्र पुराणीचा संदेह फेडी गा मनाचा जेणे मन दृढ होय सिद्ध मणे शिष्यासी तुवा पुसले अम्मासे वेद वाक्य साक्षीसी सांगेन ऐक एक, एक चित्ते वेदचारी उत्पन्न झाले ब्रह्माची या मुखे करुण त्याची पासा व पुराण अष्टादश विख्यात तया अष्टादशांत ब्रह्मवाक्य असे ख्यात पुराण ब्रह्म वैवर्त प्रख्यात असे त्रिभुवनी नारायण विष्णुमूर्ती व्यास झाला द्वापार्ती प्रकाश केला हेक्षिती ब्रह्मवाक्य विस्तार तया व्यासापासूनी ऐकिजे समस्त ऋषिजनी तेचि कथा विस्तूणी सांगे नैकाय एकचि चुर्मुख ब्रह्मयासि कलियुगपुषेहर्षी गुरुमहिमा विस्तारेसी ब्रह्मदेव निरुपिला ब्रह्मदेव कलियुगासी सांगेकेवी कारणेसी आद्यंत विस्तारेसी निरोपी जे स्वामिया ऐक शिष्या एकचिता जभी पळयो झालो होता आदिमूर्ती निश्चितता होता वटपत्र शयनी अव्यक्तमूर्ती नारायण होतावटपत्र शयन बुद्धिसंभवे चेतन आणि कसृष्टी रचावया जागृत हो नि नारायण बुद्धिसंभवे चेतन कमळ उपजवी हुन त्रैलोक्याचे रचनाघर तया कमळा मधून उदयो झाला ब्रह्मा आपण चारी विषा पाहून चतुर्मुख झाला देखा म्हणे ब्रह्मा तये वेळी समजता आपण बळी मजहूनी आणि कस्थुळी कवण नाही म्हणतसे हसो या नारायणू बोले गाढ शब्दवचनू आपण असे महाविष्णू भज म्हणे तयावेळी वेळी नि या श्री विष्णूसी नमस्कारी ब्रह्माहर्षी स्तुती केली बहुवसी अनेक काळ परियेसा संतोषोनी नारायण निरोप दिदला अतिगहन सृष्टी रचि गा म्हणून आज्ञा दिल्ली तयेवळी ब्रह्माविनवी विष्णुसी मेणे सृष्टी रचावयासी देखिली नाही कैसी केवी रचू म्हणत असे ब्रह्मयाचे ब्रम्हयाचे वचनू निरोपी महाविष्णू वेद असती हे घे म्हणून ते वेळी सृष्टी रचावयाचा विचार असे वेदांत सविस्तर तेनेची परी रचूनी स्थिर प्रकाश करी म्हणितले अनादि वेद असती जाण असे सृष्टीचे लक्षण जैसी आरसा असे खूण सृष्टी रचावी तया परी या वेदमार्गे सृष्टीसी रचि ब्रह्मया अहर्निशि म्हणू नि सांगे ऋषिकेशी ब्रह्मा रचि सृष्टीते सृष्टी प्रजा अनुक्रमे स्थावर जंगमे स्वदेज अंडजनामे जारज उद्वीज उपजविले कृत्रे द्वापारयुग उपजवी मग करी एक एकएे निरोपी मग भूमिवारी प्रवृत्तकरी बोलावुनी कृतयुगासी निरोपी ब्रह्मा प्रियसी तुवाजावुनी भूमिसि प्रकाशकरी आपणाते ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कृतयुग आले संतोषो न सांगेन त्याचे लक्षण ऐकाश्रोते एकचि असत्येणे कधी वाचे वैराग्यपूर्ण ज्ञानी साचे यज्ञोपवीत आभारण त्याचे रुद्राक्षमाळा करकंकणे येणे रूप युगकृत ब्रह्मयासी असे भिनवीत माते तुम्ही निरोप देत जाऊ भूमीवरी भूमीवरी मनुष्य लोक असत्यनिंदा अपवादक मातेन ऐक कवणे परी वर्तावे ऐकोणी सत्ययुगाचे वचन पण ब्रह्मापण तुवावर्तावे सत्वगुण क्वचित काळ येणे परी वर्तता येणे परी ऐका झाली अविधी सत्या त्रेतायुगाचे लक्षण ऐक शिष्या सांगेन असे त्याची स्थूलतन हाती असे यज्ञ सामग्री त्रेतायुगाचे कारण यज्ञ करीती सकळजन धर्मशास्त्र प्रवर्तन कर्ममार्ग ब्राह्मणासी हाति देखा खुशसमिधा असे धर्मप्रवर्तक सदावसे ऐषेयुग गिले हर्षे निरोपघेऊनी भूमिवरि बोलानि ब्रह्मा हर्षे निरोपदेति द्वापारासि साङ्गे न तया चे रूपासी ऐकाश्रोते एकचित्ते खड्गखट्वाङ्गणि हाति धनुष्यबाणये राहति लक्ष उग्र असे शान्ति निष्ठुरदया दोणि असे पाप समान देखा स्वरूपे द्वापार ऐसा निका निरूप घेऊणी कौतुका आला आपण भूमीवरी त्याचे दिवस पुरल्यावर कलियुगाते पाचारी जावे त्वरित भूमीवरी म्हणून सांगे ब्रह्मा देखा ऐसे कलियुग देखा सांगेन लक्षण ऐका ब्रह्मयाचे सन्मुखा केवी गेले परियेसा विचारहीन अंतकरणी पिशाचा पिशाच्या सारखे वदनी तोंड खालते करुणी ठाईठाई पडतसे वृद्ध आपण विरागहीन कलह द्वेष सवे घेऊन वामहाती धरूनी शिष्ण येत ब्रह्मया सन्मुख जिंवा धरोनि उजवे हाती नाचे कलि अतिप्रीति दोषोत्तर करि स्तुति पुण्यपाप सम्मिश्रित हासे वाकुल्या वाकुल्यादावी वाकुडे तोण्डमुखेशिवि ब्रह्मया पुराहि कायनिरोप मनु देखोनी तयाचे लक्षण ब्रह्मा हासे अतिगन कुसतसे का धरिले कलियुग म्हणे ब्रह्मयासी जिंकिन समस्तलोकासी लिंगजिव्हा रक्षणारसी आपणाते ऐकोनी कलीचे वचन निरोपदेतो ब्रह्मा ब्रह्मापण भूमिवरी जाऊन आपले गुण प्रकाशी ब्रह्मा सांगे कलियुगासी सांगेन तुझ उपदेशी तुझ्या युगी आयुष्य नराशि स्वल्पा असे एक शत आयुष्य बहु आयुष्य लोका तप अनुष्ठान एका करिती अनेक दिवसावरी मग होय सी गती आयुष्य असे अखंडिती या कारणे कष्टतीक्षिती बहुदिवसपर्यंत आता एषे नवे जाण स्वल्प आयु मनुष्यपण करीती तप अनुष्ठान शीघ्र पावती परमार्था जे जन असतील ब्रह्मज्ञानी पुण्य करीती जाणोनी त्यासी तू वा साह्य असे म्हणे ब्रह्मा ऐकोनी ब्रह्मयाचे वचन कली म्हणतसे नमुन स्वामींनी निरोपिले जे जन ते माझे वैरी असती काळात्म्याचे ऐसे गुण छेदन करील धर्म वासना पुण्यात्म्याचे अंतकर्णा उपजेल बुद्धिपापविषयी कलेचे वचन ऐकोनी ब्रह्मा हसे सांगत सागतसे विस्तारोणी उपाय कलिसी राहाटा वया वेळ असती दोनि तुझ साह्य येत असती निर्गुणी तेची दाविती तुझ मार्ग निर्मळ असती जे जन तेची वैरी तुझे जाण मळमूत्रे वेष्टिले जन तुझे इष्ट परियेसी याची कारणे पाप पुण्यासी विरोध असे परियेसी जे अधिक पुण्यराशी तेची जिंकती तुझ या कलियुगा भीतरी जन होती परी जे जन साहती तुझी क्रुरी तेची ईश्वरी ऐक्य होती ऐकून ब्रह्मयाचे वचन कलियुग करीतसे प्रश्न कैसे साधूचे अंतकरण कवण असे निरोपावे ब्रह्मा म्हणे ते वेळी एक चित्ते ऐक कली सांग श्रुते सकी मणे शिष्यासी धैर्य धरोनी अंतकरण शुद्ध बुद्धि वर्तती जन दोष न लागती कधी जान लोभवर्जित नरासी माता पिता सेवकांसी अथवा ब्राह्मणासी गायत्री कपिलाधेनु भजनारांसी दोष न लगे तो वैष्णव अथवा शैवासी जे सेविती नित्य सी आज्ञा आहे ऐसी तयासी बाधुन को सेवक असती नर कुराण श्रवण करणार सर्वसाधन धर्म पर त्यांची तू बाधो नको कलि ब्रह्मयासी गुरु शब्द आहे कैसी कवण स्वरूप कैसी विस्तारावे मजप्रथी ऐकोनी कलिचे वचन ब्रह्मा सांगतसे आपण गकार जे सिद्ध जाण रे पापस्य रेपा विष्णु अव्यक्त ब्रह्मा रुद्र गुरु निश्चित त्रिगुणात्मक श्री गुरु सत्य मनो निसाङ्गे कलिसी गुरुपिता गुरुमाता गुरुशङ्करु निश्चिता ईश्वरु होय जरी कोपता गुरु रक्षिल गुरुक्षील गुरु कोपेल एखाद्यासी ईश्वर न राखे परियसी ईश्वरु कोपेल जरी त्यासी श्री गुरु गुरुराखेल निश्चित विष्णु गुरु गुरुर्देहो गुरु महेश्वरा गुरुरेवः परतत्त्वं तस्माद् गुरुमुपाश्रयेत गुरुब्रह्मा सत्यदाण त्वचि रुद्रमहाविष्णु गुरुचि ब्रह्मकारण मनो निरु आश्रया वा या कारणे श्रीगुरुषि भजाविशास्त्रमार्गसी तीर्थव्रतयोगतपासि ज्योतिस्वरूप असेदा गुरुसेविता सर्वसिद्ध होतिपरियसि सर्ववृद्धि कथावर्तली अनादी अपूर्व तुझ सांगेन पूर्वी गोदावरी चेतिरी अंगीर्य सृषीचा आश्रमथोरी वृक्ष रक्षसती नानापरी पुण्यनाभी मृग वसती ब्रह्मा ऋषी आदि करोनी तया स्थानी तयात वेदधर्म होईल पुत्र होता द्विज तया शिष्य बहु बहुअसती वेदशास्त्र अभ्यासती त्यात दीपक जे ख्याती शिष्य होता परियेसा होता शिष्य गुरु पारायण केला अभ्यास शास्त्र पुराण झाला असे अति निपुण तया गुरु सेवा करीता वेद धर्म एक दिनी समस्त शिष्यांशी बोलावनी कुसत असे संतोषोनी ऐका श्रुते सफळजन बोलावनी शिष्यासी म्हणे गुरुपरियेसी तृती असेल जरी तुम्हासी तरी माझे वाक्य परिसावे शिष्य म्हणती गुरुसी जे जे स्वामी निरूपदेसी, अंगीकारू भरवसी, अम्मासी तू तारक ऐकोनी शिष्यांचे वचन संतोष झाला वेद धर्म मुनी संदीप का ते बोलामुनी सांगत सा, हो असे परियेसा, ऐका हो शिष्य सकळी क आमुचे पूर्वार्जित असे एक जन्मांतरी सहस्राधिक केली होती महापातके आमचे अनुष्ठान करीता बहुत गेले प्रक्षा काही असे आता भूगले आवाचुनी न सुटे जाणा सामर्थ्य जरी उपेक्षा करीत तरी पाप मोक्षासी आड रिघत याची कारणे निष्कृती करीत तया पाप घोरासी न भोगिती आपले देही आपले पापा निष्कृती नाही हे निश्चित करो निपाही भोगावय अम्मी पर्येसा या पापाचे निष्कुतेसी जावे आम्ही वाराणशीसी जाईल पाप शीघ्रतेसी प्रख्यात असे शास्त्री या कारणे आपणासी न्यावे वाराणसी पुरीसी पाप भोगीन स्वदेहासी माते तुम्ही संभाळावे या समस्त शिष्यात कवणा असेल सामर्थ्य अङ्गीकारा वे त्वरित मणो निपुषे शिष्यासि या शिष्या मध्ये एक नाम असे सन्दीपक बोलतसे अतिविवेक तया गुरु प्रती देखा दीपकमणे श्रीगुरुसी पापकरिता देहनाशि न करा वा संग्रहो दुःखासि शीघ्रकरावा प्रीतिकारु वेदधर्म मणे तयासि दृढ देह असता मनुष्यासि करावे पापासि अथवा वाढे विषापरि अथवा तीर्थे प्रायश्चित्त आपुले देही भोगो नि त्वरित पापावेगळे न होता निरुते मुक्ती आपणासी दीपकमणे श्री गुरुसी स्वामी निरोपावे आपणासी सेवा करी न न करता अनुमान सांगिजे ऐकोनी दीपकाचे वचन वेद धर्म म्हणे आपण पुष्टी होईन अंगहीन अंधपांगुळ पियसा संवत्सर एकविंशत माते संभाळावे भूत जरी असेल धूर धूरव्रत तरीच अंगीकार करावा दीपक मने गुरुसी पुष्टी होईन आपण हर्षी अंध होईन एकवीस वर्षी पाप निष्कृती करीन तुमचे पापाचे निष्कृती मी करीन निश्चिती स्वामीनिरूपावे त्वरिती म्हणून चरणी लागला ऐकोनी शिष्याचे वचन संतोषला वेद धर्म मुनी आपण सांगत असे विस्तारोण लक्षन तया पापाचे आपुले पाप आपणासि ग्राय्यनो हे पुत्र शिष्यांसी न भोगिता स्वदेहासी नवचे पाप पापपरियसा या कारणे आपण देखा भोगीन आपुले पापदुःखा अम्मासी संभाळी तू दीपका एकवीस वर्षे पर्यंत जे रोगे देखा प्रतीपाळणारसि कष्ट अधिका मजहुनी संदीपका तुझ कष्ट अधिक जाण या कारणे आपले देही न पाप निश्चयी तुवा प्रतिपाळा वे पाही काशीपुरी नेऊनिया काशीपुरी जाण पापा वेगळा होईन आपण शाश्वत पद पावेन तुझ करिता शिष्योत्तमा दीपकमणे श्री अवश्य अवश्यनेन पुरी काशी सेवा करीन एकवीस वर्षी विश्वनाथा समतुंची ब्रह्मा मणि कलिसी शिष्य होता कैसा त्यासी होता होताची गुरुसी नेले काशी पुरा प्रति मणिकर्णिका उत्तर देशी कंबळेश्वर सन्निधेसी राहिले तेथे परियेसी गुरु शिष्य दोघे जण स्नान करुणी मणिकर्णिकेसी पूजा करीती विश्वनाथासी प्रारब्ध भोग त्या गुरुसी भोगीत होता तयास्थानी कुष्ठरोगे व्यापिले बहुत अक्षहीन अतिक्षित संदीपक सेवा करीत अतिभक्ति करुणी भिक्षा मागोनी संदीपक गुरु आणोनी देत नित्यक करी पूजा भावे एक विश्वनाथ स्वरूप म्हणत भिक्षा आणिता एके दिनी न जेवी श्री कोपोनी स्वल्प आनिले म्हणोनी क्लेशे सांडोनी देत भूमीवरी ये रे दिवशी जाऊनी शिष्य आणि अन्न बहुवस सी म्हणून क्लेश करिता झाला परीयेसा तितुके हि आणि मागोनी सर्वस्वकरितसे शिविया परोपरी परीयेसा एखादे समी शिष्यासी म्हणे ताता ज्ञानराशी मजनमित्त कष्टलासी शिष्योत्तमा शिखामणी सवेचे मणे पापी कुरा माते गांजिले अपारा उमासविष्टामु क्षण ख्षन, क्षणा भूत नाही पाप जेथे असे बहुत दैन्यमत्सर सहित वसत शुभाशुभ नेणे क्वचित पाप रूप ते जाणावे समस्त रोग असती देखा कुष्ठ सोळा भाग नव्हती का वेद धर्म तसे येणे परी ऐसे गुरुचे गुणदोष मनी आणि तो शिष्य सेवा करी एक मानस तोची ईश्वर म्हणून जैसे जैसे मागे अन्न आणू देतो परिपूर्ण जैसा ईश्वर असे विष्णू तैसा गुरु म्हणत असे सारखे क्षेत्र असता कदा न करी तीर्थयात्रा न वचे देवाची यात्रा गुरुसेवे वाचुनी गुरु बोले निष्ठुरेशी आपण मनी जत्याचे जे जे मानसी पाहिजे तैसा वर्ततसे वर्तता येणे परी देख प्रेऊनी उभा सन्मुख वर माग म्हणतसे अरे गुरु भक्ता दीपका महाज्ञानी कुल दीपका पुष्टलो तुझी भक्ती सीनिका निका प्रसन्न गालो मागाता दीपक मणी ईश्वरासी हे मृत्युंजय व्योमकेशी न पुसता आपण गुरुसी वर न घे परियेसा म्हणून गेला गुरुपाशी विनवितसे तयासी विश्वनाथ अम्मासी प्रसन्न हो आलासे निरोप झाली या स्वामीचा मागे न उपशम व्याधीचा वर होता शिवाचा होईल बर्वे तुमासी मासी ऐकोनी शिष्याचे वचन बोले गुरु कोपोन माझे व्याधी निमित्त जाण नको प्रार्थू ईश्वरासी भोगिल्या वाचो पातकासी निवृत्ती नवेगा परयेसी जन्मांतरी बाधती ऐसि धर्मशास्त्री असे जाण ऐसे परी शिष्यासी गुरु सांगे पर्येसी निरोप पुसोनी श्री गुरुसि गेला ईश्वरा सन्मुख जाऊनि म्हणे ईश्वरासी न लगे वर आपणासी नये गुरुचे मानसी केवी घेऊ म्हणत असे विस्मय करुणी व्योमकेशी, गेला निर्वाण मठापासी बोलाउनी समस्त देवांसी, सांगे वृत्तांत विष्णू पुढे श्री विष्णू म्हणे शंकरास कैसा गुरु कैसा शिष्य कोठे त्यांचा असे वास सांगावे मज प्रकाशोनी सांगे ईश्वर विष्णूसी आश्चर्य देखिले परियेसी दीपक भाव कैसी, गुरु भक्ती करीतो अभिनव गोदावरी तीर वासी वेद धर्म म्हणजे तापसी त्याची सेवा हरणीशी करीतो भावे एक चित्ते वर देऊ म्हणून आपण गेलो होतो तयापाशी जाण गुरुचा निरोप नाही म्हणून न ना घे वर परियेसा तैसे तापसी योगियांशी नवे मन वर द्यावयासी बलात्कारे देता कैसी वरण न घेतो दीपक तन मन गुरुसी समर्पून सेवा किरतो संतोषोन प्रेमूर्ती गुरुची म्हण निश्चय केला मानसी देखा समस्त देव माता पिता गुरुची होय ऐसा म्हणता निश्चय केला असे चित्ता गुरु परमात्मा म्हणून इतुके ऐकोनी शारंग धरू पहावया गेला गुरु त्यांचा भक्ती प्रकारू पाहता झाला ते वेळी सांगितले होते विश्वनाथे अधिकत्व दिसे आणि कबहुते संतोषोनी दीपका ते म्हणे विष्णु परियेसा बोलावनी दीपकासी म्हणतसे ऋषिकेशी तुष्टलो तुझ्या भक्तीसी वर माग म्हणतसे दीपक म्हणे विष्णुसी काय भक्ती देखोनी अम्मासी वर देसी परीयेसी कवण कार्या सांग मज मी तर तुझ भजत नाही तुझे नाम स्मरत नाही बलात्कारी येऊनी पाही केवी देसी वर्मज, ऐकोनी दीपकाचे वचना संतोषी झाला महाविष्णू सांगत असे विस्तारोनू, तया दीपका देखा, गुरु भक्ती करीसी निर्वाणेसी म्हणून जाहलो संतोषी जे भक्त केली गुरुसी तेची अम्मासी पाव्यली सेवा करिता माता पिता ती पावे मज तत्वता पती सेवा स्त्रिया करिता तेची मज पावतसे ऐसे ऐकोन दीपक नमिता झाला आणि किनितसे ऐक सिद्ध म्हणे द्विजासी ऐ कविष्णू ऋषिकेशी निश्चय असे माझे मानसी वेदशास्त्रादि मीमांसी गुरु अम्मासी देणार गुरु पासोनी सर्वज्ञान त्रयमूर्ती होती अम्हा स्वाधीन अमुचा देव गुरुची जाण अन्यथा नाही आपणासी सर्व देव तीर्थ गुरुची अम्मा असे सत्य त्याचे अम्हा, अम्हा परमार्थ केवी दूर असे सांग जो वर द्याल तुम्ही मज श्री गुरु देतो काय चोज या कारणे श्री गुरुराज भजतसे परियेसा। संतोषोनी महाविष्णू म्हणे धन्य धन्य माझा प्राणू तुची शिष्य शिरो रत्नो भोळा भक्त तुची माझा काहीतरी मागाता वर देईन तत्वता विश्वनाथ आला होता दुसरे न आलो आपण देखा दीपक मणे विष्णुसी जरी वर देसी, गुरु भक्ती अधिक होय मानसी तैसे ज्ञान द्यावी गुरु स्वरूप आपण ओळखे तैसे ज्ञान देई सुखे या परते न मागे आणिके म्हणून चरणी लागला दिधला वर शार्गम पाणी संतोषोनी बोले अरे दीपका शिष्य शिरोमणी माझा प्राण सखा होसी गुरुसी देखिले पर ब्रह्मासी आणि कजरी अम्मा खुससी सांगे नाई जे जे समय श्री गुरुसी तू भक्तीने स्तुती करेसी तेणे आम्ही होऊ संतोषी तेची आमुची स्तुती जाण वेद वाचती सांगेसी वेदांत भाष्य अहर्णिसी वाचती जन भक्तीसी आम्हा पावे निर्धारी बोलते वेद सिद्धांत गुरुची ब्रह्मा असे म्हणत याची कारणे गुरु भजता सत्य सर्व देव तुजवश्य, गुरु म्हणजे अक्षरे दोन अमृताचा समुद्रदान दयामध्ये गुडताची क्षण केवी होय परियेसा जयाचे हृदय श्री गुरु स्मरण रोची त्रैलोकी पूज्य अमृतपान सदा सगुण रोची शिष्य अमर होय आपण अथवा ईश्वरू ब्रह्मा देत जोका वरू, फल प्राप्ती होय गुरु गुरु त्रैमूर्ती ऐसा वर दीपकासी दिला विष्णुने परियेसी ब्रह्मा सांगतसे कलीसी, एक चित्ते परियेसा वर लाधुनिया दीपक गेला गुरुचे सन्मुख कुसतसे गुरु ऐक तया शिष्या दीपकासी ऐक शिष्या काय का वैकुंठ नायका विस्तारोणी सांगणिका माझे मन स्थिर होय दीपक गुरुसी वर दिदला ऋषिकेशी म्या मागितले गुरु गुरुभक्ती भावी म्हणून गुरुची सेवा तत्परेसी अंतकरणी दृढ शुद्ध वर दिदला संतोषी दृढ भक्ती तुमचे चरणी संतोषोनी तो गुरु धारा साक्षात्कारू जीविते तू होय स्थिर काशीपुरी वास खरी तुझे सर्वसिद्धि तुझे द्वारी नवनिधि विश्वनाथ तुझे स्वाधी मणे गुरु संतोषे येणे परी शिष्यासी प्रसन्नदाला परीयेसी दिव्य देह तत्क्षणेसि झाला गुरु वेद धर्मा भाव शिष्याचा पहावयासी कुष्टी जाला महाक्लेश तो तापसी अतिविशेष त्यासी कैचे पाप राही लोकानुग्रह करावयासी गेला होता पुरी काशी काशी क्षेत्र महिमा आहे ऐसी पाप जाय सहस्र जन्मीचे सिद्ध म्हणे नाम करणी दृढ मन असावे याची गुणी तरीच तरेल भक्ती ऐसे तेणे विधी दृढ भक्ती असे जयापाशी ीकरण सह मानसि त्वचिलाधे ईश्वरासि ईश्वरहोय होय वश गङ्गाधरासानन्दन करीतसे श्रोतया न मन न भावे न्यूनपूर्ण माझे बोपडे बोलासी इति श्रीगुरुचरित्रामृते प्रमकथाकल्पत्तरो श्रीनरसिंहसरस्वतोपाख्याने सिद्धनामधारकसंवादे शिष्यदिपाख्यानम् नाम द्वितीयोऽध्यायः श्रीगुरुदत्तात्रयार्पणमस्तु श्रीगुरुदेवदत्त